प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. आमदारकीच्या चतकोर तुकड्यासाठी, मंत्रिपदाच्या चतकोर तुकड्यासाठी, अहो मंत्रिपद आमदारकी तर सोडा, एखाद्या छटाकभर महामंडळाच्या लाभासाठी, गल्लीबोळातलं नगरसेवक पद पदरात पाडून घेण्यासाठी नको त्या तत्वशून्य राजकीय आघाड्या जन्माला येतात, राजकीय युती जन्माला येते, नको त्या पक्षांबरोबर तत्वशून्य तडजोड केल्या जाते. आपण पाहतो अशा अनेक राज्यमंत्री आहेत, मंत्री आहेत, त्यांच्या मंत्रिमंडळातली एखादी योजना बंद झाली हे त्या मंत्र्यालाही माहीत नसतं, कारण तो फक्त नामधारी मंत्री आहे. आणि अशा लोकांना आपल्या नावासोबत फक्त मंत्री हा शब्द लागावा, आमदार हा शब्द लागावा, खासदार हा शब्द लागावा म्हणून नको त्या तत्वशून्य लोकांबरोबर ते दोस्ताना करतात, युती करतात. परंतु पुढं चालून आलेलं मंत्रिपद नाकारण्याची हिंमत केवळ आणि केवळ एखादा स्वाभिमानी नेता दाखवू शकतो. आणि आता ज्या घडीला अशा स्वाभिमानी नेत्यांमध्ये केवळ आणि केवळ प्रकाशजी तथा बाळासाहेब आंबेडकर यांचेच नाव घ्यावे लागेल. प्रकाशजी आंबेडकरांना सत्ता नावाच्या सुंदरीने एकदा नव्हे अनेकदा खुणावले असेल, परंतु हा बाबासाहेबांचा नातू, बाबासाहेबांचं रक्त त्या सत्ता नावाच्या सुंदरीला भुलला नाही, तिच्या मोहात पडला नाही. आलेल्या अनेक संध्या त्यांनी लाथाडल्या, नाकारल्या, केवळ आणि केवळ समाजाच्या उन्नतीसाठी, समाजाच्या भल्यासाठी, समाजाच्या स्वाभिमानी राजकारणासाठी. प्रकाशजी आंबेडकरांनी आज एक स्टेटमेंट दिले. ते म्हणतात, जर मी मनात आणलं असतं तर वयाच्या 25व्या वर्षी मी मंत्री बनलो असतो. होय मित्रांनो, हे खरं आहे. प्रकाशजी आंबेडकरांनी मनात आणलं असतं तर ते वयाच्या 25व्या वर्षी म्हणजे राजकारणात आल्याबरोबर ते मंत्री बनू शकले असते. आताही त्यांनी जर मनात आणलं तर ते महाराष्ट्रात काय आणि केंद्रात काय आरामात मंत्री बनू शकतात, कारण त्यांच्या आजोबाच्या नावावर, त्यांच्या विश्ववंदनीय आजोबाच्या नावावर जर काही लोक मंत्री बनत असतील, देशाचे प्रधानमंत्री बनत असतील, तर हे साक्षात नातू आहेत. बाबासाहेबांच्या नातवाला मंत्रिपद नाकारणं ही कोणत्याही राजकीय पक्षामध्ये हिंमत नाही.
प्रकाशजी आंबेडकर ज्या वेळेला मनात आणतील त्यावेळेला ते मंत्रिपद हातात घेऊ शकतात, मंत्रिपद स्वीकारू शकतात. परंतु प्रकाशजी आंबेडकर यांनी नेहमी स्वाभिमानी राजकारणाला महत्त्व दिलेलं आहे. लाचारी करायची नाही, सत्ता हवी हक्काची, भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची, हे ब्रीद त्यांनी सुरुवातीपासून राजकारणात त्यांनी पाऊल ठेवल्यापासून त्यांनी अंगीकारलेलं आहे. त्यांनी तसा तो नारा दिला आहे, भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची. आज प्रकाशजी आंबेडकर जरी मंत्रिमंडळात नसले, मंत्री नसले, आमदार नाही, खासदार नाही, कोणतंही संवैधानिक पद त्यांच्याकडे नाही, परंतु सत्ताधारी त्यांच्या मागं पळतात. मंत्री कोणताही असो, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोणीही असो, प्रकाशजी आंबेडकरांच्या मागं धावतात. महाराष्ट्रातला नव्हे, मग तो तेलंगणातला मुख्यमंत्री असो, कर्नाटकचा राहो की पंजाबचा राहो का दिल्लीचा मुख्यमंत्री राहो, कोणी असो, ते प्रकाशजी आंबेडकरांच्या मागं धावतात. प्रकाशजी आंबेडकर कोणाच्या मागं धावत नाही, सत्तेच्या मागं तर ते कधीच धावले नाही. मित्रांनो, प्रकाशजी आंबेडकरांच्या या स्वाभिमानी राजकारणामुळं आज आंबेडकरी समूहाकडे निदान एक मुवमेंट म्हणून तरी बघितल्या जाते. अन्यथा आंबेडकरी मुवमेंट जर प्रकाशजी आंबेडकर नसते राजकारणामध्ये तर आज आंबेडकरी मुवमेंट ही पूर्णपणे नामशेष झालेली असते. म्हणजे आंबेडकरी मुवमेंट ही कधी नामशेष होणार नाही, ती जोपर्यंत सूर्य चंद्र तारे आहेत तोपर्यंत आंबेडकरी मुवमेंट ही जिवंत असणार आहे, आंबेडकरी आंदोलन ही जिवंत असणार आहे. परंतु ती सत्ताधाऱ्यांच्या म्हणा किंवा प्रस्थापितांच्या दारामध्ये असते. परंतु प्रकाशजी आंबेडकरांनी या आंदोलनाला, या आंबेडकरी मुवमेंटला एक स्वाभिमानी वलय दिलेला आहे, स्वाभिमानीपणा दिलेला आहे, स्वाभिमानाचं तेज प्रकाशजी आंबेडकरांनी दिलेलं आहे. आणि म्हणून आंबेडकरी मुवमेंटकडे बघताना आज देखील गांभीर्यानं पाहिलं जाते. आंबेडकरी मतांशिवाय देशातली राज्यातली सत्ता आपल्याला मिळणार नाही हे भल्या भल्यांना माहीत आहे. ते केवळ आणि केवळ प्रकाशजी आंबेडकरांच्या स्वाभिमानी राजकारणामुळं. त्यामुळं प्रकाशजी आंबेडकर या सत्तेच्या मागं न धावता स्वाभिमानी राजकारण उभं करू पाहणारे, उभं करत असणारे एकमेव नेते महाराष्ट्रात आहे, याचा अभिमान निश्चितपणे आंबेडकरी जनतेसह संपूर्ण राज्यातील बहुजन वर्गाला आहे, एवढं मात्र नक्की. मित्रांनो, आपल्या काही सूचना असतील तर निश्चितपणे कमेंट बॉक्समध्ये नोंदवा.
चॅनलवर, या क्रांतिवाहिनीवर जर आपण नवीन असाल तर या क्रांतिवाहिनीला सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी नफरतखोर शक्तीच्या विरोधात लढायला ऊर्जा द्या, बळ द्या, शक्ती द्या, मंगल आशिष द्या. थांबतो. जय भीम. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.